नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आणि तुम्ही सर्वांनी टायटल बघितलेला असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. अर्थातच मूळव्याध. मूळव्याध म्हटलं की असं दुखणं जे सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. सध्याच्या जर सध्याच्या जीवनामध्ये जे चालू आहे मूळव्याधाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, कारण त्याच्या मागची जीवनशैली आणि आहार आणि विहार या सगळ्यांमध्ये जे आहे बदल झालेले आहे, त्यामुळे मूळव्याध जे आहे मोठ्या प्रमाणे वाढत आहे. तर मूळ मूळव्याध जे आहे तो कशामुळे वाढतो, त्याचं मुख्य कारण कोणतं आहे तेच आता आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिले म्हणजे मुख्य कारण जे आहे त्याचं बद्धकोष्ठता, म्हणजेच की पोट साफ न होणे. जर तुमचं पोट गच राहत असेल, तुम्हाला जर तुमचं पोट योग्य पद्धतीने साफ होत नसेल तर अर्थातच मूळव्याध जे आहे मोठ्या प्रमाणात वाढत असतो. त्याच पद्धतीने दुसरं कारण म्हणजे ते आहे सतत प्रवास. जर तुम्ही लांब लांब प्रवास करत असाल आणि टू व्हीलरवर करत असाल तर अर्थातच मूळव्याध जे आहे ते अशा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढून येतो. तसेच आता आपण बघणार आहोत की लक्षणे लक्षणे कोणत्या आहेत, तर मूळव्याधाचे लक्षणे जे आहेत ते म्हणजेच की जेव्हा आपण स्वच्छतेच्या ठिकाणी जे आहे जातो आणि तिथे आग निर्माण होणे किंवा खूप वेदना होणे, तसेच त्या पद्धतीने बसण्यास उठण्यास त्रास होत असतो. मूळव्याधीचे मूळव्याध जो आहे तो त्यामध्ये खाजसुद्धा येते. तसेच स्वच्छतेच्या ठिकाणी जे आहे रक्त पडण्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात येते. आता मूळव्याधीचे दोन प्रकार पडतात. सगळ्यात पहिले म्हणजे कोरडा मूळव्याध, म्हणजे त्यामध्ये गाठ असते, आणि दुसरा प्रकार म्हणजेच की ओला मूळव्याध, म्हणजेच की ज्यामध्ये रक्त जे आहे रक्त पडत असते. बघा, आपण जेव्हा स्वच्छतेच्या ठिकाणी जातो तेव्हा जर बसलं तर त्यामधून जे आहे रक्त थोडं थोडं बाहेर येतं, त्याला रक्ताचा मूळव्याध असं म्हणतात. बघा, हे मूळव्याध जे आहे ते हळूहळू म्हणजे चार अवस्था त्याच्या आहेत. त्या चार अवस्था कोणत्या आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. सगळ्यात पहिली अवस्था म्हणजे ती कशी आहे, तर सगळ्यात पहिले जेव्हा मूळव्याधाची निर्माण व्हायचं असते तेव्हा काय होतं की पोटावर जे आपल्या नसा असतात, आपण जिथे शौचाला जातो त्या ठिकाणी जे आहे नसा असतात त्यामध्ये सूज निर्माण होते. तर ही पहिली अवस्था असते, म्हणजे सूज निर्माण होणे किंवा आपले पोट जे आहे संडास होण्यास आपल्याला त्रास होणे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पहिल्या स्टेजला दिसतात. आता दुसरी स्टेज कोणती आहे, दुसरी अवस्था कोणती आहे, तर दुसऱ्या अवस्थेमध्ये काय होतं की आपण खूप वेळ बसतो पण आपल्याला जे आहे स्वच्छतेच्या ठिकाणी जे आहे थोडंसं काय होतं की त्रास होतो, आपण कुंथायला लागतो, तरीसुद्धा आपली स्वच्छ जे आहे ती निर्माण चांगल्या पद्धतीने होत नाही. आता तिसऱ्या अवस्थेमध्ये काय होते, तर यामध्ये मोठ्या प्रमाणात सूज येते सूज येते व वेदना ज्या आहेत त्या वाढतात व त्यामध्ये जे आहे आपल्याला गाठ लागायला लागते. जेव्हा आपण बसतो तेथे असं वाटे की कोणती तरी बाहेर आलेलं आहे, काहीतरी बाहेर आलेलं आहे किंवा थोडं जे हाताला जे आहे ते आपले गाठ लागत असते, तर गाठ सुद्धा लागते, कधी कधी रक्त सुद्धा येते. तिसऱ्या स्टेजमध्ये वेदना तर अपार वाढतातच, असं होतं की कोणाला सांगता येत सुद्धा नाही, अशा वेदना सुद्धा वाढतातच. आणि त्याच पद्धतीने रक्त जे आहे रक्त ही मोठ्या प्रमाणात पडते किंवा गाठ जी आहे ना ती अगदी मोठी झाल्यासारखी वाटते आणि हाताला सतत ती लागत असते, सलत असते, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आग असते, खाज सुद्धा येते.
किंवा जे आहे ना काय हाताला लागल्यानंतर टोचल्यासारखं सुद्धा वाटते. तर ही जी गाठ आहे ना ती मूळ व्याधीची असते आणि ही जी गाठ आहे ना ती बाहेरच असते, म्हणजे आत सरासरी लवकर जात नाही आणि त्याच्यामुळे काय होते की शौचाला गेल्यानंतर खूप त्रास जो आहे तो होत असतो. तर ह्या सगळ्या ज्या आहेत त्याच्या टेज आहेत, म्हणजे त्याचे छोटे छोटे जे आहेत ते लक्षणे आहेत. तर या अशा पद्धतीने जे आहे मुळव्याध हळूहळू वाढायला लागतो आणि जेव्हा तो वाढतो तेव्हा अर्थातच शस्त्रक्रिया म्हणजेच ऑपरेशन करावं लागते. तर कधी कधी काय होतं की ऑपरेशन करून सुद्धा मुळव्याध जे आहे परत परत होत असतो. तर त्याच्या मागचं कारण असं असतं की व्यवस्थित जर आपण आपलं जेवण ठेवलं नाही किंवा आपला आहार व्यवस्थित घेतला नाही, झोपेची वेळ, तसेच अनेक गोष्टींचा समावेश जो आहे यामध्ये होतो, त्यामुळे ऑपरेशन करून सुद्धा मुळव्याध कधी कधी परत सुद्धा होतो. आता यामध्ये अनुवंशिकता सुद्धा असतो, म्हणजे काही काही लोकांमध्ये अनुवंशिकता जर असेल तर त्याला सुद्धा परत मग मुळव्याध होऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्याचे जे आहेत ते लक्षणे आहेत. आता उपचार काय आहेत ते आता आपण बघूया. तर उपचार काय करायचे आहेत तुम्हाला, पहिला उपचार आपण बघणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की पेरूचे पानं घ्यायचे आहे, त्याच पद्धतीने त्रिफळा चूर्ण जे असते ते घ्यायचं आहे, कडुलिंबाची पानं घ्यायची आहे आणि दोन तीन हळकुंड घ्यायचे आहे. हे तुम्हाला दहा लिटर किंवा पाच सात लिटर पाण्यामध्ये तुम्हाला छान पद्धतीने त्याचा काढा तयार करून घ्यायचा आहे. काढा तयार झाल्यानंतर तो गरम असतानाच तुम्हाला एका टबमध्ये पाणी घ्यायचं, म्हणजे ते जो तुम्ही काढा तयार केलेला आहे तो तो टबमध्ये घ्या, त्यामध्ये तुम्ही बसा, म्हणजे बसायचं म्हणजे आदर म्हणजे शेकवायचं आहे. आता बघा हे शेकवल्यानंतर जे आहे तुमचे आग होत असेल किंवा तुम्हाला खाज येत असेल किंवा खूप वेदना होत असेल तर या सगळ्या गोष्टीला जे आहे तिथे आराम मिळतो आणि हळूहळू जे आहे ना तुमचा मूळव्याध जो आहे कमी होण्यास मदत होतो. आता दुसरं का दुसरी जे आहे ती दुसरे उपाय तो आहे म्हणजे शेवग्याचा पाला. शेवग्याचा पाला त्याला कोणता पाला म्हणतात, शेवग्याचा म्हणजेच मुंग्याचा पाला वगैरे सुद्धा म्हणतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवग्याचा पाला घ्यायचा आहे. शेवग्याचं पानं घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, ते चांगल्या पद्धतीने शेकवायचे आहे, ते गरम करून घ्यायचे आणि तुमच्या पोटाला जे आहे, खालच्या पोटाला जे आहे तुम्हाला ते बांधून ठेवायचं आहे. हा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा उपाय आहे. जर तुम्हाला सुरुवातीची लक्षणं दिसत असतील तर याने नक्कीच बरे होतात. म्हणजे फार गाठ झाली असेल किंवा मोठ्या प्रमाणात जर यादमुळी वाढली असेल तर नाही बरं होत, तर कमी असेल तरच तुम्हाला याची लक्षणं जे आहे दिसत असतील तर कमी होण्यास त्याची मदत होते. तर त्याच पद्धतीने आहार कसा घ्यायचा तो सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. कडधान्यामध्ये तुम्हाला कोरडे कडधान्य जे आहे ते घ्यायचे नाहीये, ते नक्कीच गॅस निर्माण करणारे असतात आणि ते जड सुद्धा असतात पचायला. त्याच पद्धतीने तुम्हाला काय घ्यायचं नाहीये की जे जंक फूड आहेत किंवा मग मसालेदार पदार्थ आहेत, तिखट पदार्थ आहेत, हे जर तुम्ही जास्त सेवन केलं तर अर्थातच जे आहे मूळ व्याधीचा त्रास मोठ्या प्रमाणात वाढतो. तसेच तुम्हाला काय घ्यायचं नाहीये की जास्त तिखट म्हणजे जास्त तिखट भाज्या असतात किंवा तेलकट असतात किंवा बाहेरचं जे अन्न असते म्हणजे बाहेरचे जे पदार्थ असतात ते सुद्धा तुम्हाला यामध्ये टाळायचे आहे. तसेच हरभऱ्याची डाळ जी असते त्याचे पदार्थ जे असतात ते सुद्धा जड असतात, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही आवर्जून घेऊ नका. असे जे विविध म्हणजे दूध दूध पण तुम्ही जे आहे ते कमी प्रमाणात घ्या, पण जर तुम्ही ताक घेतलं, तूप घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने जे यादमुळी आहे किंवा मुळव्याध आहे तो चांगल्या पद्धतीने वितळण्यास मदत होते व कमी होण्यास सुद्धा मदत होते. बघा, आयुर्वेदामध्ये ताकाला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर अर्थातच तुम्ही ताकाचं सेवन जास्त केल्याने तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आता फळभाज्यामध्ये जे आहेत की असे म्हणजे जे पचायला अवघड असतात किंवा जड असतात अशा गोष्टी जे आहे तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. तर त्यामध्ये तुम्हाला आवर्जून घ्यायचं काय आहे तर बघा, आहारामध्ये तुम्ही हलका अन्न घ्या, ज्यामध्ये मूग डाळ, मसूर डाळ ह्या सगळ्या डाळी येतातच. त्याच पद्धतीने तुम्हाला काय घ्यायचं, बाजरी, ज्वारी हे सगळे जे आहे तुम्ही कडधान्य किंवा मग याचं घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला आवर्जून काय घ्यायचं नाहीये तर साबुदाणा घेऊ नका. बघा, साबुदाण्यानं सुद्धा अनेक वेळेस मूळ व्याधीला जे आहे ते त्रास होत असते, तर साबुदाणा सुद्धा तुम्हाला घ्यायचा नाहीये. तर अशा पद्धतीने बघा आपण सगळे उपाय जे आहेत ते करणं खूप महत्त्वाचे आहेत. आणि जर तुम्हाला मूळव्याध असेल तर नक्कीच जे आहे ते डॉक्टरांकडे सुद्धा जाऊन खूप चांगल्या पद्धतीने कोणता मूळ आहे मूळव्याध आहे तुम्हाला ते समजून घ्या. आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा औषधं आहेत ते सुद्धा घ्या, अनेक चूर्ण सुद्धा येतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण सगळ्यात जे आहे सगळ्यात जर सुरुवात तुम्हाला झाली असेल, तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेले असाल तर डॉक्टरकडे नक्कीच जा. डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच औषधी वगैरे घेतल्याने चांगला उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.